हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. आज निधीबाळाने पहिल्यांदा माझ्यासोबत आंघोळ केली आहे आणि तेही सकाळी सकाळी 8:30 वाजता, 8 8:30 वाजता निधीबाळाने माझ्यासोबत आंघोळ केली पहिल्यांदा, ते पण. आणि ते पण खूप मस्त प्रकारे करून घेतली हा, बिलकुल रडली नाही माझ्यासोबत. आणि रोज यशोदा आणि आईसाहेब घालतात तेव्हा रोज रडते ती, रोज रडण्याचा तिचा आवाज येत असतो. पाणी प्यायचं नाही तुला? हुचकी लागली, हुचकी लागली, चल पाणी पिऊया. इकडे चहा पित आहेत सगळे आणि टीव्हीवरती आहे सौरव जोशीचा ब्लॉग. किती वेळ झाला निधीबाळ माझ्या मांडीवरती बसली आहे, ते पण शांत एकदम. निधीबाळाची सकाळची एक मस्तपैकी झोप झाली आणि त्याच्यानंतर आता माझ्यासोबत खेळते. आणि आज आहे आमचा उपवास, त्याच्यामुळे आज आम्ही करणार आहेत फराळ थोड्याच वेळात. आणि निधीबाळ खाते आहे पापड. छान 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 कर, छान छान कर. आणि आता निधीबाळ आणि मी चाललो आहे दही आणायला दुकानामध्ये, कारण आज आहे फराळ. फराळासोबत आपण दही खाऊयात. बाय कर दीदीला. वरती बघ, इकडे बघ, इकडे इकडे. दही आणलो आम्ही बघा. आणि निधी बघते आईस्क्रीम वाल्याला. आईस्क्रीम पाहिजे तुला निधी? ए आईस्क्रीम पाहिजे? हा चला, आईस्क्रीम नाही, आता दही खाऊया आपण. हा. आणि बघा, फोडायला पण देत नाही, तशीच खायला चालू केली. हा, आणि किती थंड आहे ते, तरी पण तिला थंड लागत नाही.
हा, पाहुणे रावळे आले ना की असं खायला देत जा आणि उष्ट वाढत जा त्या पाहुण्यांना.
उष्ट कुठे आहे? पॅक आहे ते, अजून फोडलं नाही ना त्याला.
म्हणून काय तोंडात घालायचं असतं काय?
आता आपण खाणार आहे म्हणून दिलंय.
हा, मग असं कधी उष्ट बिष्ट चारायचं नाही कोणाला, हा? पाप लागतं.
नाही नाही, उष्ट कसं चारणार?
हम्म. हम्म.
निधी दे इकडे आता त्याला.
आता हे पॉकेट खळखळ धुवून घ्या, पुसून घ्या आणि नंतर कापा त्याला.
बरं.
हा. घ्या.
बघा, हे बघा, आणून दिली मला आता. हा, असं खायचं तुला. आणि हे बघा, ताट वाढलेलं आहे आणि त्या ताटामधलं उचलून बटाटे खाते ही.
उडदाचे पापड भरताना घेऊ का नाही रे माझा व्हिडिओ?
आता हे बघा, माझ्या ताटातलं पापड उचलून खाते. निधी, सगळं उष्ट करणार आहेस का तू आता?
घे इकडं असं.
आज एकतर एकादश आहे. आणि या आई साहेबांचं ताट. आणि ही कशी मध्ये बसली आहे. आता हिचं मन जोपर्यंत आहे तोपर्यंत बसणार, पोट भरेपर्यंत थोडंसं खाणार आणि त्याच्यानंतर तिकडे सोफ्यावरती जाऊन बसणार.
आत्ताच माझं जेवण झालं आणि निधी बाळ कशी पलंगावरती लोळते बघा. आणि इकडे अजून जेवण चालूच आहे. म्याव म्याव चालू आहे निधी बाळाचं.
माऊ. हा, उतर का निधी, उतर. ये.
उतरली.
तिला पलंगावर पण उतर राहिली. आम्ही इकडं काम करत होतो तर खाली बघा मुलं काय करतायत.
आणि एक कुठे गेला तो झोपला.
हे बघा, पिल्ले पकडायचं काम चालू आहे. हे बघा, कबुतराचं पिल्ल पकडलं या मुलांनी. किती छान आहे, कसं पकडलं. आणखी बघतायत. आणखी एक आहे <laughs> नालीमध्ये जाऊन बसले. इथे एक नाली आहे त्याच्यामध्ये आणि काढतायत. बघा बघा कशी भेटतायत. एक इकडं आहे.
थांबा आता, जाऊ नका तुम्ही.
पिल्लू काही बाहेर निघत नाही, यांची पूर्ण कोशिश चालू आहे. आणि इकडं हो का आईसाहेब काम करायला गेल्या. का मी किती वेळ थांबू ग माय, तू बघ आता कर म्हणून. <laughs> आणि निधी बाळ काय करते बघू ता. हे बघा, निधी बाळ माझ्यापाशी आहे. पिल्लू हाय कर, हाय. हे बघा, इकडं आई चाळत आहेत आणि इकडं म्हणजे पक्ष्यांना चाळलेले गहू टाकत आहेत. खराब. फायनली यांना पिल्लू सापडलं
आता पुसा त्याला कपड्याने घरी गेला.
आणि त्यांनी पाण्यामध्ये बुडवून नेले. हे बघा दोन, हे बघा दोन पिल्लं पकडले तिने.
तू करायला तिकडं.
मस्त आहेत. अरे निधी, ही पक्ष्यांसाठी टाकलंय, तुझ्यासाठी नाही टाकलं पिल्लू खायला. हे बघा आमची निधी कशी करते त्याला, अशी खेळते स्लॅबवरती येऊन. हे बघा, आजकाल आई या शेतात काहीच लावत नाहीत म्हणून नात गेली आता. हे बघा, बघितलं का? हिला काय आम्ही सोडलं नाही हा, तीच ती नाही गेली आहे वरी चढून. तिला लय आवडतं असं मातीत चलाय वगैरे. आम्ही इकडं भाज्या वगैरे लावतो. कसं जाऊन बसले बघितलं का? बघा निधी इकडं वाळू टाकायला गहू टाकले तर एका ठिकाणी. तर ही बघा ही बया कशी गव्हामध्ये गेली. हे बघा, गहू टाकले सर्व अंगावर तिच्या, बघितलं का? हे बघा.
हे बघितलं का कसं खेळते? मस्त खेळते एकदम छान. आणि इकडं आईसाहेब काम करतायत. हे बघा, इकडं बघा आईसाहेब.
आणि अय्या ते बघ, bye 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 bye.
हे बघा कसं लोळते. हे बघा, कानात गहू जातील रे पिल्लू.
गदा. कानात गहू जातील, उठ उठ.
बघा, अशी मजा लहानपणीच घेऊ शकता.
मारीन बघ आता. निधी बाळ, ए निधी बाळा, उठ.
बघा कशी मजा घेऊन बघते, सर्व मजा घेऊन बघते ती. हे बघा, हे बघा निधी इकडे बघ.
तू जा तिकडे.
हे खाऊ नको गहू. हे बघा कसं खेळते गव्हामध्ये.
काना बिना जातील गहू, काढ तिला.
काय म्हणाला?
गहू कानात जातील. बाई, उठ उठ.
हे बघा आईची लाली
गहू कानात जाईल बाबा.
खाऊ लागली.
नको नको बाबा, उठा. नको बाबा, कानात जाते गहू.
आमचं काम झालं, आम्ही खाली आलो. आता निधीचे पप्पा काय करतात ते बघून येतो. हा, निधीचे पप्पा ह्या तर दुकानात नाहीत, पण आता पलीकडल्या दुकानात बघू. हे बघा निधीचे पप्पा दुकानाच्या पुढे बसल्यात मोबाईलवर बोलत.
Okay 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 okay.
हे बघा,
मतलब
हे.
विली रे विली.
बस. माझा मोबाईल द्या का तिकडचा.
पिले किले पिले. झाले का शब्द संपले तुझे? शब्द संपले हिचे. मित्रांनो, जर हिची आता जी बोललेली भाषा तुम्हाला जर कळली असेल, समजली असेल, तर मला नक्की कमेंट करून सांगा की हिने काय सांगितलं ते. आम्हाला तर काहीच कळालं नाही. ते गाणं होतं का भक्तिगीत होते का अजून काही होतं, काहीच माहित नाही आम्हाला. जर तुम्हाला कळालं असेल ते तर नक्की कमेंट करून सांगा. आता शब्द साठा तिचा संपलाय म्हणून आता फुरक्या चालू आहे.
राम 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 राम.
तसं नाही करायच्या.
ती स्पष्ट नाम बोलते.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. आता आम्हाला झोप आली, काय करू कळत नाही, काय करू कळत नाही, झोप आली आली.
डोळे झाकले. बघा, डोळे झाकल्यात मग. राम. हे बघा.
आई का बरं असते?
आई का बरं असताय?
निधी बाळ बघते तिच्या मामाच्या लग्नाचा व्हिडिओ आणि त्याच्यामध्ये ते गाणं असल्यामुळे ती इकडे पण डान्स करून दाखवते.